मी मीनाक्षी विनय शेडगे, पालगड गटातील जिल्हा परिषद ची शिवसेनाची अधिकृत उमेदवार म्हणून मी आहे. माझं नाव आहे मीनाक्षी विनय शेडगे. मी एक संगणक संस्थापिका आहे आणि वकिलीचं प्रशिक्षण माझं चालू आहे. गेल्या 3 वर्ष मी हातीबगावची सरपंच म्हणून कार्यरत आहे आणि आज मी जी आहे ती कैलासवासी दत्ताराम शेडगे यांची पुण्याई म्हणून मी आज खरं तर इथे आहे, कारण की राजकारणाचं पहिलं पाऊल त्यांच्यामुळेच आमच्या घराला मिळालेलं आहे. शिवाय आता ज्या निवडणुका येतात त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे विकास आणि सन्माननीय योगेश दादा कदम यांनी खेड, मंडणगड आणि दापोली तालुक्यामध्ये विकासाचा अतिप्रचंड जोर घेतलेला आहे आणि सगळे विकास त्यांच्यामार्फत होत आहे. दादांचे आता हे हात आम्हाला बळकट करायचे आहेत. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती त्यांचं पूर्ण जी साखळीच आहे, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, इतर अजून अशी आम्हाला मजबूत करायची आहे. शिवाय दादांच्या विकासामार्फतच आम्हाला रोजगार, शिक्षण, आरोग्य यांसारख्या सुविधा ज्या आहेत त्या लोकांपर्यंत, ग्रामीण लोकांपर्यंत पोचवायच्या आहेत. शिवाय दादा हे गृहराज्यमंत्री असल्याकारणाने त्यांच्याकडे बरीच खाती आहेत आणि याच्यामध्ये महिला सक्षमीकरण हा सुद्धा एक आहे भाग. त्याच्यामध्ये आम्ही बचत गटातील उमेदसारखी संस्था त्यांच्या सोबत आहे, त्यामुळे त्या बचत गटांच्या महिलांपर्यंत पोहोचून महिलांना रोजगार सक्षमीकरण करायचं आहे, महिलांपर्यंत इतर योजना पोहोचवायच्या आहेत. शिवाय ज्या खेडेगावांमध्ये रोजगाराची कमी आहे त्या रोजगारांमध्ये देखील विकास करायचा आहे, म्हणजे त्यांना रोजगार प्राप्त करून द्यायचा आहे. त्यामुळे एवढंच सांगू इच्छिते की येत्या 7 तारखेला ज्या निवडणुका होत आहेत त्याच्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या शिवसेनेच्या उमेदवारांना आणि धनुष्यबाणाला नक्की तुम्ही विजयी कराल. धन्यवाद.
कोकणचे भाग्यविधाते माजी पर्यावरण मंत्री सन्माननीय रामदासभाई कदम, तरुणांचे प्रेरणास्थान राज्याचे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांनी आम्हा दोन्ही उमेदवारांना, मी राजेंद्र फणसे, पालगड पंचायत समिती गण, त्याचबरोबर जिल्हा परिषद मीनाक्षी विनय शेडगे यांना उमेदवारी दिलेली आहे. नक्कीच विकास कामांच्या जोरावर योगेशदादांनी विकास कामांचा डोंगर उभा केलेला आहे. लोकांना विकास हवा आहे, लोकांना वैयक्तिक पैसे नको आहेत. लोक भूलथापांना नक्कीच बळी पडणार नाहीत. आम्ही जेव्हा प्रचारात फिरतो त्यावेळेस लोकांचा जो प्रतिसाद मिळतोय त्यामुळं आम्हाला नक्कीच विजय प्राप्त होईल. आणि योगेशदादा यांनी खेड नगरपंचायतमध्ये जो 21-0 असा पॅटर्न राबवलेला आहे तसाच पॅटर्न 18-0 दापोली पंचायत समिती जिल्हा परिषद गटामध्ये होईल.